सराईत गुन्हेगार अश्फाक मौला शेख यास सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आला आहे.
अश्फाक मौला शेख, वय वर्ष 32, राहणार थोरली एरण्णावस्ती, कन्नड शाळेजवळ, सोलापूर, याच्या विरुद्ध सन 2023 या कालावधीमध्ये घरफोडी करणे, चोरी करणे, साथीदारांसह जबरी चोरी करणे, बंद दुकानाचे शटर तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम अन्वये तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी याच्यावर कारवाई करून त्याचे तडीपाराचे आदेश निर्गमित केले आणि त्याला सोलापूरसह सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरता तडीपार केला आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर, पुणे येथे सोडण्यात आलेला आहे.